सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. अनेकांना सूर्यनमस्कार घालायचे असतात, परंतु गुडघे दुखतात, कंबर दुखते, पाठ दुखते, त्यामुळे त्यांना उठता बसता येत नाही किंवा उभं राहणं देखील शक्य होत नाही. परंतु सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे आणि तो केल्यामुळे शरीर फिट राहतं, मन ताजेतवानं होतं. म्हणून सूर्यनमस्कार घालायची तर खूप इच्छा असते, पण ते शक्य होत नाही. म्हणून आज मी तुम्हाला खुर्चीत बसून आरामात सूर्यनमस्कार कसा करायचा हे सांगणार आहे, की ज्यामुळे तुम्ही सूर्यनमस्कार देखील करणार आणि तुमचं मन ताजंतवानं आणि शरीर तंदुरुस्त राहण्यास मदत होईल. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण खुर्चीत सरळ बसायचं आहे, पाठ ताठ, मान सरळ, डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. डोळे हळूच उघडायचे आहेत. आपण सूर्यनमस्कारासाठी तयार आहोत. सर्वप्रथम सूर्यनमस्कार कसा करायचा ते पाहून घ्या, नंतर आपण अंकांसहित सोबत करू. बघा, सर्वप्रथम प्रणामासन, हातांची नमस्कार स्थिती, हात छातीजवळ, डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, डोळे हळूच उघडायचे आहेत. त्यानंतर हात वर घ्यायचे आहेत, शक्य तेवढे मागे जायचे आरामात. मान मागे झुकवायची आहे, आरामात जायचं आहे. नंतर 3ला हळूच खाली झुकायचं आहे. या पद्धतीने श्वास सोडत जेवढं शक्य होईल तेवढा तोल सावरत खाली झुकायचं आहे. 4ला श्वास घेत सरळ हात मांडीवर ठेवायचा आहे. 5ला डावा पाय समोर घ्यायचा आहे आणि तो आपल्या खुर्चीत ठेवायचा आहे. या पद्धतीने श्वास नेहमीप्रमाणे सुरू ठेवायचा, हात इंटरलॉक, त्याच वेळी मान मागे. 6ला मान गुडघ्यांवर ठेवायची आहे, श्वास सोडत 7ला श्वास घेत सरळ व्हायचा आहे, त्याच वेळी पाय खाली ठेवायचे आहे. 8ला श्वास घेत डावा पाय सरळ करायचा आहे, हळू जेवढा शक्य होईल तेवढाच सरळ करा. 9ला श्वास सोडत डावा पाय खाली.
10ला श्वास घेत आणि नंतर श्वास सोडत परत खाली वाकायचं आहे. हात जमिनीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मान जास्तीत जास्त गुडघ्यांमध्ये. 11ला श्वास घेत हात वर घ्यायचे आहेत आणि मान जास्तीत जास्त मागे आरामात. 12ला नमस्कार स्थिती, प्रणामासन, सूर्यनमस्कार पूर्ण. आता सूर्यनमस्कार तुम्ही माझ्यासोबत करायचा आहे. मी अंकांबरोबर सूर्यनमस्कार करणार आहे, तुम्ही देखील व्यवस्थित पहा. आणि हो, जर कसं करायचं समजलं नसेल तर व्हिडिओ स्टॉप करून आधीचा व्हिडिओ बघा आणि मग माझ्याबरोबर पुन्हा सुरुवात करा. सर्वप्रथम 1ला हातांची नमस्कार स्थिती, हात छातीजवळ, डोळे बंद. आपण आधी मंत्र म्हणणार आहोत. ओम ह्रां मित्राय नमः. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. 2ला हात जास्तीत जास्त मागे, मान मागे, श्वास घेत हळूच आरामात वाकायचं आहे. 3ला श्वास सोडत हात जमिनीला किंवा शक्य होईल तेवढे खाली नेण्याचा प्रयत्न करून मान गुडघ्यांमध्ये. 4ला श्वास घेत सरळ व्हायचा आहे, हात मांडीवर. 5ला श्वास घेत उजवा पाय जवळ घ्यायचा आहे. या पद्धतीने हात इंटरलॉक, त्याच वेळी मान मागे. 6ला श्वास सोडत मान गुडघ्यांवर ठेवायचे आहे. 7ला श्वास सोडत खाली. 8ला श्वास घेत उजवा पाय समोर. 8. 9ला श्वास सोडत पाय खाली. 9. 10ला श्वास सोडत जास्तीत जास्त खाली वाकायचं आहे. 10. 11ला श्वास घेत हात वर, मान जास्तीत जास्त मागे. 11. 12ला हातांची नमस्कार स्थिती. 12. सूर्यनमस्कार पूर्ण. आज आपण खुर्चीत बसून सूर्यनमस्कार कसे करायचे हे शिकलो आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा हे सूर्यनमस्कार करून तुम्हाला कसं वाटलं. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.